नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यूज अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, ओला उबेर डिलिव्हरी बॉय आता या सर्वांना आता पेन्शन मिळणार आहे. तर श्रम मंत्रालयाकडून माहिती जाहीर करण्यात आलेली आहे. तर काय माहिती आहे ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनला क्लिक करायला विसरू नका, कारण की आपण जे व्हिडिओ टाकणार आहोत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, देशात आता गिग वर्करच्या अंतर्गत येणारे जे ओला उबेर चालक, झोमॅटो, स्विगी डिलिव्हरी बॉय, रस्त्यावरील विक्रेते आणि कंत्राटी कामगार असलेले जे रोजंदारी मजुरांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. अर्थसंकल्प 2025मध्ये 1 कोटी गिग वर्कर्सना ई श्रम पोर्टलवरती नोंदणी आणि आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत आरोग्य लाभ मिळाल्यानंतर सरकार आता पेन्शन योजनाचाही लाभ देणार आहेत. असंघटित क्षेत्रातील कामगार, ॲमेझॉन, फ्लिपकार्टसारख्या ई-कॉमर्स कंपन्यांमध्ये आता पार्ट टाईम जॉब करणाऱ्या डिलिव्हरी बॉय आणि ओला उबेरच्या चालकांनाही इथे पेन्शनचे पैसे मिळणार आहेत. श्रम मंत्रालय गेल्या एका वर्षापासून या योजनेवरती काम करत आहे. श्रम आणि रोजगार मंत्रालय लवकरच कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या माध्यमातून गिग आणि प्लॅटफॉर्म कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन लाभ देण्यासाठी एक धोरण मोदी मंत्रिमंडळात मांडणार आहेत. या व्यवस्थेअंतर्गतच आता कर्मचारी भविष्य निर्वाह निधी आता ओला उबेरसोबतच ऑनलाईन प्लॅटफॉर्म काम करणाऱ्या ई-कॉमर्स कंपन्यांच्या कर्मचाऱ्यांच्या उत्पन्नावर प्रत्येक व्यवहारावर काही टक्के सामाजिक सुरक्षा अंशदान कापणार आहे. यासाठी श्रम मंत्रालय लवकरच ही पेन्शन योजना आता आणण्यासाठी मंत्रिमंडळाची मंजुरी लागणार आहे. तर आता या पेन्शनचा योजनेचा लाभ कसा मिळणार आहे? तर बघा, दरम्यान काही दिवसापूर्वीच मोदी सरकारने 1 कोटी गिग वर्कर्ससाठी PM Svanidhi योजनेसारखीच योजना नवीन स्वरूपात आणत सोशल सेक्युरिटी स्कीम अंतर्गत ई श्रम पोर्टलमध्ये समाविष्ट केले होते. मोदी सरकार आता गिग वर्कर्ससाठी 30,000 रुपयाचे UPI link credit कार्डही जारी करणार आहेत. गेल्या वर्षीचे श्रम मंत्रालयाने एक ड्राफ्ट तयार करून मंजुरीसाठी वित्त मंत्रालयाकडे पाठवला होता. तर बघा, आता याच्यासाठी गिग वर्कर्समध्ये असंघटित क्षेत्रात काम करणारे जे बहुतेक श्रमिक स्वतंत्रपणे कंत्राटी कर्मचारी असतात. त्यामध्ये ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर काम करणारे लोक, डिलिव्हरी सेवा, टॅक्सी सेवा, कॉलरवर दुरुस्तीचे काम करणे यासारख्या अनेक सेवांचे समावेश होतो. भारतात सध्या या क्षेत्रात लोकांची संख्या झपाट्याने वाढत आहे. फूड डिलिव्हरी करणारे किंवा ओला उबेर टॅक्सी चालवणारे लोक gig work कर्मचारी हे मानले जातात. त्यासाठीच आता सरकारने एक ही योजना आणलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला ई श्रम कार्ड मिळणार आहे आणि जे शासनाचे जे क्रेडिट कार्ड आहे ते तुम्हाला त्याच्यामध्ये जी योजना आहे त्याच्यामध्ये तुम्ही पेन्शन तुम्हाला इथं मिळणार आहे. तर अशा प्रकारे जे ओला उबेर चालक आहेत, तसेच डिलिव्हरी बॉय, ॲमेझॉन, स्विगी, फ्लिपकार्टचे जे डिलिव्हरी बॉय आहेत त्यांच्यासाठी ही खूप चांगली आणि आनंदाची अशी बातमी आहे. तर जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.